शालेय शिक्षण अभ्यासक्रम व मनुस्मृती सूचना पाठवण्याची मुदत दहा ऑगस्ट करा, मराठा सेवा संघाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. भारत सरकारच्या नवीन शालेय शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार वीस ला आदर्श मानून महाराष्ट्र शासनाने नूतन शैक्षणिक धोरण तयार केले आहे. तयावर नागरिकांचे आक्षेप तेवीस मे ते तीन जून दोन हजार चोवीस दरम्यान ऑनलाईन मागविले आहेत. एकूण तीनशे तीस ए फोर साईजचे पाने त्यात आहेत. S C E R T संचालक राहुल रेखावार यांनी वरीलप्रमाणे पत्रक प्रकाशित केले आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात इंटरनेट नेटवर्क नाही. नेटवर्क असले तर वीज नाही. दोन्ही असले तरी सलग डिजिटल वाचन शक्य नाही. हार्ड कॉपी काढायला तालुका मुख्यालयी जावे लागते. तेथे तीन दिवस लागतात. सध्या शिक्षकांना सुट्टी आहे. तीनशे तीस पाने वाचण्यासाठी एक आठवडा लागतो. प्रचंड उन्हाळ्यात चार ते पाच जणांना एकत्रित येऊन चर्चा करणे शक्य नाही. या व अन्य कारणं लक्षात घेत सूचना पाठवण्यासाठी मुदत दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस करावी. महिलांना दुय्यम दर्जाची शिकवण देणारी मनुस्मृती शालेय शिक्षणात लागू करण्यात येऊ नये, अशी मागणी मराठा सेवा संघाच्या वतीने आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून दहा मिनिटांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी मराठा सेवा संघाचे पदाधिकारी तसेच संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी उपस्थित होते.
जय जिजाऊ. अ, आजच्या निवेदन जो आमचा कार्यक्रम मराठा सेवा संघामार्फत इथे ठेवलेला आहे, त्याचा उद्देश मेन म्हणजे शालेय अभ्यासक्रमामध्ये विविध आणि दुसरा मुद्दा आहे की मनुस्मृती निमित्त जे काही अ, बदल किंवा आक्षेपार्ह गोष्टी आहेत त्या आम्हाला सुचवायच्या आहेत. तर त्या अ, प्रत्यक्ष सगळेजणं अ, आम्ही इथे आलो आहोत आणि सोबत निवेदन आ- आणलं आहे. ते निवेदनामार्फत आम्हाला ती अ, विषय आम्हाला घ्यायचा आहे. आणि हा जो काही शालेय अभ्यासक्रमामधला जो काही विषय आहे फार महत्त्वाचा आहे. उद्या अ, चा भविष्य जे विद्यार्थी आहे, विद्यार्थी जर चुकीच्या अ, शिक्षण पद्धतीने जर गेले तर फार मोठा अ, विधायक न होता विघातक अ, परिणाम होऊ शकतो. त्यानिमित्ताने हे निवेदन आम्ही देतो आहे. त्याचे निव निवेदनाच्या ज्या काही आक्षेप घेण्याच्या किंवा सूचना देण्याच्या ज्या काही वेळा दिल्या आहेत त्या आहेत पाच तीन जूनपर्यंत, पण ते आम्हाला वाढवून पाहिजे आहे दहा ऑगस्टपर्यंत. त्या निमित्ताने असं हे राहील.
जय जिजाऊ. आज मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड या यांच्या वतीने शासनाने जो अ, नवीन शैक्षणिक धोरणानुसार जे काही धोरण राबवलं आणि त्यामध्ये मनुस्मृतीचा जो समावेश करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर त्याबद्दल त्या अगेन्स्ट अ, निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व हजर झालेलो आहोत. तरी शासनाने अ, सुरुवातीला जी त्यावरती आक्षेप नोंदवण्याची जी तारीख होती ती तीन जून दोन हजार चोवीस दिली होती, तर ती वाढवून शासनाने दहा ऑगस्ट करावी हे पण आमचा मुद्दा आहे. आणि सु दुसरा मुद्दा आहे की शासनाने मनुस्मृतीचा जो समावेश किंवा त्यांच्या श्लोकाचा समावेश जो मराठा अ, नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रमात करण्याचा प्रयत्न केलेला आहे तर तो करू नये अशी विनंती करणे अशी विनंती आम्ही शासनाला केलेली आहे. धन्यवाद.
तसेच शालेय अभ्यासक्रम.